तणनाशकाच्या फवारणीमुळे आठ एकरावरील सोयाबीन जळून गेले. सोयाबीनचे नुकसान झालेल्या अनेक प्रकारच्या बातम्या आपल्यापर्यंत माहीत होतात. तुम्ही देखील तणनाशकाची फवारणी करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. तणनाशकाच्या फवारणीमुळे सोयाबीनची झाडे जळली जाऊ शकते याचे तीन प्रमुख कारणे आहेत आणि त्यावरील कोणते उपाय करावे हेच या व्हिडिओमध्ये सांगितले आहे. आणि जे शेवटचे तिसरे कारण आहे जे आपल्याकडील सर्व शेतकरी जास्तीत जास्त प्रमाणात चूक करतात आणि त्यामुळे सोयाबीन जळून जाते, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. खराब तणनाशक. खराब तणनाशक म्हणजे बनावट कंपनीचे प्रोडक्ट किंवा कमी दर्जाचे असलेले, एक्सपायर झालेले अशा तणनाशकाची फवारणी आपल्या शेतात केली तर त्याचे नुकसान आपल्या पिकाला होऊ शकते. बऱ्याचदा सोयाबीनची पाने करपतात आणि जळून नष्ट होतात. चुकीचे तणनाशक. प्रत्येक पिकासाठी विशिष्ट तणनाशकाची शिफारस केलेली असते. विशेषतः आंतरपिकामध्ये फवारणी करताना शेजारच्या पिकाचा विचार न केल्यासही नुकसान होऊ शकते. सोयाबीनच्या तणनाशकाऐवजी दुसरे तणनाशक जर शेतात हवेच्या माध्यमातून आले तरी आपल्या सोयाबीनचे नुकसान होते. अशा वेळी तणनाशकामुळे सोयाबीनची पाने पिवळी पडतात आणि जळून नष्ट होतात. तणनाशकाच्या प्रोडक्टवर त्याचे प्रमाण किती वापरायचे हे लिहिले असते. त्यापेक्षा जास्त ते फवारणीसाठी वापरले गेले तर, कमी पाण्यामध्ये जास्त औषध वापरली गेली तर, चुकीच्या वेळी फवारणी केली असेल, जसे जास्त हवा असेल किंवा कडक उन्हात फवारणी केली असेल तर तेव्हा देखील त्याचा पिकांवर ताण होतो. एखाद्या वेगळ्या पिकावर तणनाशकाची फवारणी केली असेल आणि दुसऱ्या वेळेस तेच फवारणी पंप सोयाबीनचे तणनाशक टाकून फवारणी केली असेल तर अशा कारणांमुळे सुद्धा सोयाबीनची पाने पिवळी होतात आणि करपून नष्ट होतात. आणि यामध्ये एक महत्त्वाचं म्हणजे ज्याकडे कोणाचे लक्ष राहत नाही ते म्हणजे फवारणीचं जे पंप असते त्याला अयोग्य नोझल जर वापरले त्यामुळे तणनाशक जास्त प्रमाणात पिकावर पडते आणि जळून नष्ट होते. यावरील उपाय आणि सल्ला. प्रामाणिक तणनाशक खरेदी करा. नेहमीच मान्यताप्राप्त कृषी केंद्रातून तणनाशके खरेदी करावी. त्यावरील लेबल तपासा, एक्सपायरी डेट पहा आणि नेहमी बनावट तणनाशकांसारख्या प्रोडक्टपासून सावध राहा. सोयाबीनसाठी योग्य तणनाशक निवडा. सोयाबीनसाठी ज्या तणनाशकाची शिफारस केलेली असते तीच तणनाशके वापरावी. इतर पिकांचे तणनाशक सोयाबीन फवारणीसाठी वापरू नये. फवारणीची योग्य पद्धत. तणनाशक फवारताना सकाळी किंवा संध्याकाळी, शक्यतो जेव्हा हवामान हे थंड आणि शांत असेल तेव्हाच फवारणी केलेली योग्य असते. जास्त उष्णता असेल किंवा जास्त प्रमाणात हवा असेल अशा वेळी फवारणी करणे टाळावी. स्वच्छ पंप आणि योग्य नोझल. तणनाशकाच्या फवारणीसाठी पंप धुवून घ्यावे आणि नंतर फवारणीसाठी योग्य नोझल लावून फवारणी करावी. फवारणी झाल्यानंतर पंप स्वच्छ धुवून ठेवावे. प्रमाण आणि मिश्रण. तणनाशकाच्या प्रोडक्टच्या लेबलवर दिलेल्या प्रमाणातच तणनाशकाची फवारणीसाठी वापरावे. तणनाशक आणि कीटकनाशक सोबत टॉनिक असे एकत्र मिसळून फवारणी करणे टाळावे. फक्त तणनाशकाची फवारणी असेल तर तणनाशकच फवारणीसाठी वापरावे. तर शेतकरी बांधवांनो, आपण सोयाबीन पीक चांगले येण्यासाठी तीन महिने खूप मेहनत करतो, पण अशा तणनाशकाच्या चुकीच्या फवारणीमुळे आपलं पीक जळालं तर आपली सगळी मेहनत वाया जाते.
अशी परिस्थिती कोणत्याही शेतकऱ्यावर येऊ नये म्हणून हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांसोबत व्हॉट्सॲप ग्रुपवर शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकऱ्यांच्या समस्यांचे समाधान हेच करते शेती समृद्धी प्रधान.